ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा 5 वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा 1. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा 25 ते 40 वर्ष. जागा 1. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता 8वी किंवा 10वी पास. जागा 1. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881760324 तसेच 9404539707. राहुरी शहरामध्ये सावता महाराज पुण्यतिथी निमित्तानं विविध उपक्रम मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आलेत. सावता महाराजांचं मूळ गाव पंढरपूरजवळ 20 किलोमीटरवरती असणारे अरणभेंडी या ठिकाणी इसवी सन 1250 मध्ये त्यांचा जन्म झाला होता. परंतु ते कधीही पंढरपूरला गेले नाही. ते शेती करत असताना प्रत्येक कामात त्यांना विठ्ठलाचं दर्शन होत होतं. त्यामुळेच ते म्हणायचे की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. त्यामुळेच पंढरीचा विठुराया हा स्वतः सावता महाराजांना भेटायला येत असे असं म्हटलं जातं. अशा महान संतांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. यावेळी सावता महाराज मंदिर परिसर लाइटिंगनं सजवण्यात आला होता. तसेच फुलांचं डेकोरेशन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या ठिकाणी सुबक अशा रांगोळ्या देखील घालण्यात आल्या होत्या. त्यानंतर विधिवत महाराजांना अभिषेक घालून महापूजा करण्यात आली. त्यानंतर हरिभक्तपरायण वैष्णवी महाराज नरोडेताई यांचं कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. शेकडो समाज बांधव, नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये हे कीर्तन पार पडलं. त्यानंतर सर्वांनी महाप्रसाद घेतला. याप्रसंगी सचिन राऊत, सचिन मेहत्रे, सतीश फुलसौंदर, शुभम धडगे तसेच काका सिन्नरकर, संदीप राऊत, हेमंत गिरमे, आप्पा मेहत्रे, किशोर राऊत, वाल्मी गुलदगड, गणेश धाडगे, मच्छिंद्र गुलदगड, रासकर सर तसेच बंटी भालके, काभू गुलदगड, उमेश गुलदगड, म्हळू शिंदे तसेच सावता महाराज मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि समाज बांधव आणि नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.